8 वर धावलेली गाडी शिवशंभो प्रसन्न सुनील बाळासाहेब मोडक वडकी या गाडीचा 8वा क्रमांक आला.
सुंदर अशी गाडी पाहिली कैलास शेठ मोडक वडकी, सुनील बाळासाहेब मोडक वडकीकरांचा भारत पाल आणि त्याच्या जोडीला सिंगर नाशिककरांचा गुलाल किंग सोन्या पाला. सोन्या आणि भारत आजच्या दत्त जयंती उत्सवातील हिंद केसरी किताबातील 8व्या क्रमांकाचे मानकरी ठरले.
दत्त जयंती उत्सवानिमित्त आयोजित केलेला वडकीकरांचं मैदान, या मैदानातील 7 नंबरचा मानकरी 7वा क्रमांक पटकावला. तास क्रमांक 5 वर धावलेली गाडी सृष्टी संदीप दुबे जेजुरी या गाडीचा 7वा क्रमांक आला.
सुंदर अशी गाडी पाहिली आई कळूबाई प्रसन्न, काळ रघुनाथ प्रसन्न, विक्रम दोरगे, यवत सार्थक यांचं काळीच शंभू पाल आणि त्याचोडीला सृष्टी संदीप दुबे जेजुरी, अक्षय शेठ खैरे जेजुरी यांचा बावऱ्या पाला. बावऱ्या आणि शंभू आजच्या दत्त जयंती उत्सवातील हिंद केसरी किताबातील 7व्या क्रमांकाचे ते मानकरी ठरले.
हिंद केसरी मैदानातील 6 नंबरचा मानकरी, 6 नंबरचा मान पटकावला. तास क्रमांक 7 वर धावलेली गाडी जय हनुमान प्रसन्न ओम नमो शिवाय आदेश पलवान ग्रुप देवा ग्रुप शनी शिंगणापूर या गाडीचा 6वा क्रमांक आला.
सुंदर अशी गाडी पाहिली ओम नमो शिवाय देवा ग्रुप आणि सत्यम ड्रायव्हर शनी शिंगणापूरकरांचा घरचा असाच पाला. डावीला पाला चित्र्या आणि उजवीला पाला पाखऱ्या. पाखऱ्या आणि चित्र्याच्या भव्य आणि दिव्य असा दत्त जयंती उत्सव वडकीकरांचा हिंद केसरी मैदानातील 6व्या क्रमांकाचे मानकरी.
वडकीकरांच्या हिंद केसरी मैदानातील 5 नंबरचा मान पटकावला. पंचम क्रमांक पटकावला. गट कडनं काढला, सेमी मधनं काढला आणि परत फायनल कडनं काढला आणि 5 नंबरचा मान पटकावला. तास क्रमांक 1 वर धावलेली गाडी श्री भरत प्रसन्न काळीनाथ प्रसन्न बापूसाहेब भाले वाघोली उमेश हरपळे फुरसुंगी या गाडीचा 5वा क्रमांक आला.
सुंदर अशी गाडी पाहिली. दावणीचा गुण आहे, प्रत्येक मैदानात बैल या ठिकाणी फायनलला पात्र ठरतो असा बापूशेठ भादळे वाघोली, उमेश हरपळे फुरसुंगी, अधिक पैलवान कळंबे आणि अख्तर मुल्ला यांचा वादळ पाला आणि त्या जोडीला भारत वळकुंदे निमगावकरांचा सावकार पाला. सावकार आणि वादळाच्या दत्त जयंती उत्सवातील हिंद केसरी किताबातील मैदानातील पंचम क्रमांकाचा मानकरी ठरला.
श्री दत्त जयंती उत्सवानिमित्त आयोजित केलेलं हिंद केसरीचं भव्य दिव्य असं वडकीकरांचं मैदान आणि या वडकीकरांच्या मैदानातील 4 नंबरचा मानकरी ठरला. चौथा क्रमांक पटकावला. तास क्रमांक 2 वर धावलेली गाडी ज्योतिबा प्रसन्न तनिष्का सागरराजा गाडगे मुरुम या गाडीचा चौथा क्रमांक आला.
सुंदर अशी गाडी पाहिली. डावीला पाहिला तनिष्का सागरराजे घाडगे, सरपंच संजय कुमार नामदेवराव शिंगटे मुरुम यांचा 4x4 Kabali पाहिला आणि त्या साहिल हेमंत फुलोरे द्वारली, द्वारलीकरांचा हरण्या, हरण्या आणि कबाली आजच्या भव्य आणि दिव्य अशा दत्त जयंती उत्सवातील हिंद केसरी किताबातील मैदानातील चतुर्थ क्रमांकाचे मानकरी.
हिंद केसरीचा मान आणि बहुमान आणि या मैदानातील 3 नंबरचा मान पटकावला. तृतीय क्रमांकाचे मानकर ठरले. तास क्रमांक 4 वर धावलेली गाडी कुमारी अरे अनिल शेठ भोईर शेगाव मुंबई या गाडीचा तिसरा क्रमांक आला.
सुंदर अशी गाडी पाहिली.
ज्या बैलाला या ठिकाणी बिंजोड क्षेत्रामध्ये अधिराज्य गाजवला असं रोहन शेठ मोडक वडकी, आरवी अनिल शेठ भोईर शिरगाव मुंबई यांचा अंजीर आणि दबंग घरचा साज पाला. दबंग आणि अंजीर आजच्या दत्तजयंती उत्सवातील हिंद केसरी किताबातील ते तृतीय क्रमांकाचे मानकरी.
आणि श्री दत्त जयंती उत्सवानिमित्त अजित केळा वडकीकरांच्या मैदानामध्ये दोन गाड्यामध्ये अटीतटीची लढत झाली. त्या लढतीमध्ये द्वितीय क्रमांकाचा मान आणि बहुमान पटकावला. तास क्रमांक 3 वर धावलेली गाडी काळाबाई प्रसन्न राजेंद्र गाडे बोपर्डे, भरत चव्हाण कुमटे या गाडीचा द्वितीय क्रमांकाला.
सुंदर अशी गाडी पाहिली. राजेंद्र शेठ गाडवे बोपर्डी वाई यांची नवीन खरेदी लाडू पाल आणि जबईला अक्षय शिवाजी मोरे गोरोली सातारा, राजधानी एक्सप्रेस बलमा. बलमा आणि लाडू आजच्या भव्य आणि दिव्य अशा दत्त जयंती उत्सव आणि हिंद केसरी किताबातील द्वितीय क्रमांकाचे ते मानकरी.
आणि आज संपन्न झालेला श्री दत्त जयंती उत्सवानिमित्त श्रीनाथ तरुण मंडळ व श्री गुरुदत्त मित्र तरुण मंडळ आयोजित वडकीकरांचं हिंद केसरीचं मानाचं मैदान आणि या मैदानातील एक नंबरचा मान पटकावला. लंपीच्या आजारातून या ठिकाणी बरा झाला आणि आज मालकासाठी पळा आणि परत त्याने एकदा सिद्ध करून दाखवलं, मी अजून थांबलो नाही, मी अजून म्हातारा झालो नाही आणि मी अजून थांबणार नाही. हे या ठिकाणी आजच्या मैदानात सिद्ध केलं आणि आजच्या मैदानातील एक नंबरचा मान पटकावला. तास क्रमांक 6 वर धावलेली गाडी श्री गुरुदत्त प्रसन्न कुमारी अस्मिता अभिजित मोडक वडकी या गाडीचा प्रथम क्रमांक आला.
सुंदर अशी गाडी पाहिली. कुमार रणवीर राहुलभाई पाटील अडवली कल्याण यांचा या ठिकाणी बिंजोडचा बेताज बादशाह मथुर उजवीला पाहिला आणि डावीला पाहिला आरोही पंकज गाडगे विजय फौजी शिरसवडी, शिरसवडीकरांची रायफल. रायफल आणि मथुर आजच्या भव्य आणि दिव्य अशा दत्तजयंती उत्सवातील हिंद केसरी किताबातील एक नंबरसाठी मानकरी ठरवली.